मी कधीही नुरा कुस्ती केली नाही, आता मी चितपट मारणार म्हणत वसंत मोरेंनी प्रचाराचा नारळ फोडला. वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभेची जागाही वसंत मोरे यांना देण्यात आली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रचाराचा नारळ देखील फोडलेला आहे. मी कधीही नुरा कुस्ती केली नाही, आता मी चितपट मारणार असं म्हणत मी 100% निवडून येण्याचा विश्वास वसंत मोरेंनी व्यक्त केलेला आहे. वसंत मोरे म्हणाले, ज्यांनी देशाचं वाटोळं केलं त्या भारतीय जनता पार्टीचे विरोधात ही निवडणूक असणार आहे. वसंत मोरे यांनी आपल्या आयुष्यात कधीही नोरा कुस्ती केली नाही आणि वसंत मोरे चितपटच मारणार, मी 100% निवडून येणार. आणि पुढे बोलताना म्हणेल की मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जरी होतो तरीसुद्धा मी या उपनगराचा विकास केलेला हे संपूर्ण पुणे नाही तर महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. माझा कात्रजच्या विकासाचा पॅटर्न होता तोच पुणे शहरामध्ये चालू राहील आणि विकासाच्या मार्गावरती चालणारा मी कार्यकर्ता आहे. पुण्याचा सर्वांगीण विकास हा माझ्या प्रचाराचा पहिला मुद्दा असेल. पहिल्यांदा पुण्यामध्ये जर विकासाचा कुठचं काम करायचं असेल तर मी ते वाहतूक या विषयावरती करेन असंही ते म्हणाले. 4 वर्ष पूर्ण कालावधीपासून पुणेकरांच्या सेवेमध्ये आहे, त्यामुळे विकास कामं काही नवीन नाहीत. असंही मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आतापर्यंत संघर्षातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, त्यामुळे मला वाटतं की संघर्ष करत राहायला हवं आणि त्यातून वाटा तयार करीत राहायला हवं आणि या संघर्षातून मी यशस्वी होईन. Bureau report, SBN Marathi, Pune.